धूम्रपान स्वास्थ्य के लिए हानिकारक है हे वाक्य तुम्ही खूप वेळा ऐकलं असेलच. चित्रपटाच्या सुरुवातीला एखादा मोठा actor धूम्रपान न करण्याचा सल्ला देतो आणि मग तो चित्रपटात धूम्रपान करताना दिसतो किंवा गुटखा विकताना तर दिसतोच. धूम्रपान स्वास्थ्य के लिए हानिकारक है हे असं ऐकून कोणी आपलं व्यसन सोडत नाही, कारण हे व्यसन सोडणं खरंच कठीण आहे. पण मुळात cigarette चं व्यसन जगाला लागलं कसं हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तंबाखूचं चिल्लीम, हुक्का अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सेवन केलं जायचं. तंबाखूचा एक वेगळा असा इतिहास आहे. पण आज आता आपण cigarette बद्दलच बोलूया. आता मार्केटमध्ये जशा प्रकारच्या cigarette उपलब्ध आहेत तशाच cigarette बनवण्याचं श्रेय जातं जेम्स बुकानन ड्यूक यांना. जेम्स ड्यूक यांनी cigarette फक्त तयार केली नाही तर त्याची मार्केटिंग करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली. अठराशे ऐंशी मध्ये चोवीस वर्षांच्या जेम्स ड्यूक यांनी हाताने तयार केलेले cigarette च्या व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला. पण त्यावेळी हा व्यवसाय इतका फायदेशीर नव्हता. त्यांच्या कारखान्यात त्यावेळी मुली शिफ्टमध्ये काम करीत होत्या आणि एका शिफ्टमध्ये त्या कारखान्यात दोनशे cigarette बनवल्या जायच्या. काही वर्षांनंतर जेम्स बोनसॅक नावाच्या मेकॅनिक सोबत काम करण्यास त्यांनी सुरुवात केली. बोनसॅक ड्यूकसाठी एक अशी मशीन बनवणार होता ज्याने cigarette तयार केली जाऊ शकतील. लहान मोठ्या आकाराच्या हाताने बनवलेल्या cigarette ऐवजी लोक एकाच आकाराच्या मशीनवर बनवलेल्या cigarette ला प्राधान्य देतील याची ड्यूकला खात्री होती. जिथे त्याच्या कारखान्यात दोनशे cigarette बनत होत्या तिथे या मशीनमुळे दिवसाला एक लाख वीस हजार cigarette तयार होणार होत्या. आता ड्यूककडे cigarette चं भरपूर उत्पादन होतं, इतकं की त्यावेळी तेवढ्या सिगारेट्स ओढल्या सुद्धा जात नव्हत्या. त्यामुळे ड्यूकला आता cigarette विकण्याचा मार्ग शोधावा लागणार होता. तो मार्ग होता जाहिराती आणि मार्केटिंग. जेम्स ड्यूकने शक्कल लढवली. त्याने घोड्यांच्या शर्यती प्रायोजित करायला देखील सुरुवात केली आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये फुकट cigarette वाटायला सुरुवात केली होती. वेगवेगळ्या मासिकांमध्ये जाहिराती द्यायला सुरुवात केली. मशीनने बनवलेली cigarette आणि योग्य प्रकारे जाहिरात यामुळे हळूहळू ड्यूकचा बिझनेस चालायला लागला. जेम्स ड्यूकच्या अपेक्षेप्रमाणे लोकांना मशीन निर्मिती cigarette जास्त आवडल्या. अमेरिकेत यश मिळवल्यानंतर जेम्स ड्यूक परदेशात वळला. एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी ब्रिटनच्या इम्पिरियल टोबॅको कंपनीच्या सहकार्याने ब्रिटिश अमेरिकन टोबॅको नावाची कंपनी स्थापन केली. भारतात सिगारेट्स येण्याच्या आधी बिडीचा शोध लागला होता. अठराशे सालच्या आसपास संपूर्ण भारतात तंबाखूचा वापर हुक्क्यांमध्ये आणि पानांमधून होऊ लागला होता. त्यामुळे सुरुवातीला हुक्के आणि चिलमची मागणी वाढली आणि यामुळे धातू आणि मातीच्या भांड्यांच्या व्यापारातही वाढ झाली. उच्च वर्गाचे लोक सुंदर नक्षीकाम केलेले हुक्के वापरत होते, तर सामान्य लोक चिलमचा वापर करायचे. भारतामध्ये बीडीची सुरुवात ही गुजरातच्या खेडा आणि पंचमहल जिल्ह्यात झाली असं बोललं जातं.
जिथे मजुरांनी तंबाखू कचनार झाडच्या पानात गुंडाळून प्यायला सुरुवात केली. अठराशे नव्याण्णव मध्ये गुजरातमध्ये दुष्काळ पडल्यावर गुजरातमधून मोहनलाल पटेल आणि हरगोविंद दास हे कामाच्या शोधात जबलपूरला आले आणि बिडीचा धंदा सुरू केला. अठराशे नव्याण्णव मध्ये रेल्वेचा विस्तार झाला आणि बिडीचा व्यापार मोठ्या प्रमाणावर पसरला. मुंबईचे हरिभाई देसाई यांनी एकोणीसशे एक मध्ये बिडीचा पहिला ट्रेडमार्क मिळवला, तर मोहनलाल आणि हरगोविंद यांनी एकोणीसशे तीन मध्ये ट्रेडमार्क मिळवला. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे अठरा दरम्यान विदर्भ, तेलंगणा आणि हैदराबादमध्ये बिडीचा व्यापार वाढला. एकोणीसशे वीस मध्ये स्वदेशी आंदोलनाची सुरुवात झाली आणि बिडी उद्योगाला बळ मिळाले. तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बिडी भारतीय सैनिकांच्या राशनाचा भाग होती आणि पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामुळे जगाला cigarette चं व्यसन लागलं. पहिल्या महायुद्धात वेगवेगळ्या देशांच्या सरकारांनी त्यांच्या सैन्यांच्या राशनमध्ये cigarette ला सामील केलं होतं. युद्ध सुरू होण्यापूर्वी जे सैनिक कधी कधी cigarette ओढत होते ते युद्ध सुरू झाल्यानंतर ते चेन स्मोकर झाले होते. युद्धाच्या तणावामुळे हे असं झालं असावं असं त्यांना वाटलं, पण तसं नसून युद्धात प्रत्येक देशाच्या सैन्याला cigarette चं व्यसन लागलं होतं. त्यानंतर cigarette बनवणाऱ्या कंपन्यांनी सुद्धा cigarette ची मार्केटिंग देशभक्तीच्या नावाने सुरू केली होती. Cigarette कंपन्यांनी पहिल्या महायुद्धात लढलेल्या सैनिकांना घेऊनच जाहिराती बनवायला सुरुवात केली होती. त्यामुळे cigarette ची डिमांड वाढली. जिथे लोक फक्त पाईप किंवा सिगार वापरत होते त्याऐवजी आता cigarette पिऊ लागले होते. आणि काही वर्षांनी जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा पहिल्या महायुद्धापेक्षा जास्त cigarette दुसऱ्या महायुद्धात जाळल्या गेल्या. यावेळेस cigarette कंपन्यांनी महिलांना सुद्धा टार्गेट करायला सुरुवात केली. आता ज्या cigarette मार्केट्समध्ये आहेत त्या cigarette महिलांसाठी आधी विकल्या जायच्या, ज्याला फिल्टर असायचं. तेव्हा पुरुष मंडळी फिल्टरवाल्या सिगारेट्स वापरत नव्हते. पण कालांतराने मार्लबोरो या ब्रँडच्या स्टायलिश ॲडव्हर्टायझिंगमुळे पुरुषांनी सुद्धा फिल्टरवाली cigarette ओढायला सुरुवात केली. एकोणीसशे चाळीस पर्यंत cigarette पिणारे हौशीने दिवसभरात बऱ्याच cigarette ओढत होते आणि विकणाऱ्या कंपन्या सुद्धा स्टायलिश पॅकेजिंग करून ते विकत होते. पण एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान शास्त्रज्ञांनी धूम्रपान हे कर्करोगाचं कारण आहे हे शोधून काढलं. मग स्टाईलने केलं जाणारे हे व्यसन आणि ह्या बिझनेसवर प्रतिबंध आला. cigarette च्या जाहिराती बनवण्यावर अनेक देशांनी बंदी घातली. Global Adult Tobacco Survey India दोन हजार सोळा ते सतरा नुसार भारतात पंधरा वर्षापेक्षा जास्त वयाचे एकोणतीस टक्के लोक तंबाखूचे सेवन करतात. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दरवर्षी भारतात तंबाखूच्या सेवनामुळे तेरा लाख लोकांचं निधन होतं. चेन स्मोकरसाठी cigarette चं व्यसन सोडणं अवघड असलं तरी ते अशक्य मात्र नक्कीच नाही. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.